नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक लग्नांमधला मसाले भात. यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. चला तर मग. पारंपरिक मसाले भातासाठी आपण काही तयारी करून घेतली आहे. इथे हे बघा, मी गरम मसाले घेतलेत. ह्याची आपल्याला कच्चीच पावडर करून घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा शहाजिरा आहे, ही जायपत्री आहे, हे चक्री फूल घेतलं एक, हा दालचिनीचे 2 तुकडे घेतले आहेत, 4 लवंगा आणि 4 वेलच्या, हिरवी वेलची. याची आपण कच्चीच पावडर करून घेणार आहोत. हा तांदूळ घेतलाय मी धुवून, हा भिजत घातलेला नाही आहे, हा नुसताच धुवून घेतलाय. आणि ह्यासाठी बारीक तांदूळच घ्यायचा आहे. मसाले भाताला शक्यतो बासमती तांदूळ वापरत नाहीत. हा मी आता धुवून घेतलेला आहे. काजू घेतलेत, आपल्याला ज्या ज्या भाज्या घालायच्या आहेत त्या कापून घेतल्यात. मी ह्यात फ्लावर, गाजर आणि मटार घालणार आहे. त्यात तुम्ही बीन्स घालू शकता, तोंडली घालू शकता, कुठल्याही आपल्याला हव्या त्या भाज्या आपण घालू शकतो. हे आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे. यात मी 3 मिरच्या आणि एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता आणि तमालपत्र. आता आपण आधी याची पावडर करून घेणार आहोत. हे बघा, याची आपण अशीच कच्चीच पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, आपण हा गरम मसाला वाटून घेतलेला आहे आणि आता आपली तयारी पूर्ण आहे. पाणी उकळून घ्यायचंय. भाताला नेहमी पाणी उकळलेलंच घालायचंय. आता चला तर आपण गॅसकडे वळूया. इथे मी कुकर ठेवलाय तापत. यात आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. त्यात आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालूया, तमालपत्र घालायचे 2. हे आपण आलं आणि मिरचीचं जे वाटण नाही ॲक्च्युली ठेचून घेतलंय चांगलं, ते घालायचं, एकदम बारीक नाही करायचं. थोडं परतून घेऊया, याचा कच्चा वास जाईपर्यंत. यात आपण कढीपत्ता घालूया.
आता यात आपण हे काजू घालायचे, हे चांगले परतून घेऊया. गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा आहे. काजू थोडे परतून झाले आहेत. आता आपल्याला यात हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. यात आपण ज्या आता भाज्या शिजलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. गाजर, फ्लावर घेतलाय मी आणि मटार, हे थोडंसं परतून घ्यायचं. आता हा आपण जो कच्चा मसाला घेतलाय वाटून तो घालूया, तो सगळा घालायचा आहे. आता ह्या व्यवस्थित भाज्या त्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. आता आपण घालूया अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. तो सुरुवातीलाच तेलामध्येच घालायचा, माझ्या पटकन लक्षात आलं नाहीये. 5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय, म्हणजे आपला मसाला सुद्धा भाजला जाईल आणि भाज्या सुद्धा त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून होतील. भाज्या परतून झालेल्या आहेत. यामध्ये आपण आता हा तांदूळ जो धुवून घेतलाय तो घालायचा आहे. यासाठी तुम्ही आंबे मोहर, इंद्रायणी किंवा कोलम तांदूळ घेतला तरी चालेल, कारण हा भात जो असतो हा असा फळफळीत नसतो, हा थोडासा चांगला शिजलेलाच असतो भात, त्यामुळे बासमती तांदूळ नाही घ्यायचा. तांदूळ घातल्यानंतर जास्त परतायचं नाहीये, एकदाच पूर्ण कोट होईल एवढंच परतायचं 1-2 मिनिटासाठी. आणि आता यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचंय. आता उकळतं पाणी हे तांदळाच्या दुप्पट घालायचंय. इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे. हे 1 वाटी तांदूळ आहेत, त्याच्यासाठी मी 2 आणि अर्धी वाटी असं घेतलेलं आहे. थोडं जादा पाणी घालायचं आहे कारण हा भात चांगला शिजायला हवा, म्हणून दुपटीपेक्षा जास्त पाणी घालायचं आहे यामध्ये. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. आत्ताच भाताचा छान सुगंध सुटलेला आहे, चवीप्रमाणे घालायचं आहे.
कोथिंबीर घालायची आहे थोडी आधीच आणि नंतर गार्निशिंगला परत वरून घालायची. आता यामध्ये आपण तूप घालायचं आहे साजूक. याला साजूक तूप असलं की आणि छान टेस्ट येते. आणि थोडासा चवीपुरता गूळ घालायचा आहे. मस्त सुगंध सुटलाय. ते ढवळून घेऊया आणि झाकण घालून मीडियम आचेवर 3 शिट्या काढायच्या आहेत. गॅस मीडियम करूया. कुकर आपला थंड झालाय, उघडून बघूया. मस्त सुगंध सुटलेला आहे. छान भात शिजलेला पण आहे बघा. हा भात व्यवस्थित शिजायला लागतो, असा फळफळीत होऊन चालत नाही. मस्त शिजलेला आहे आपला भात. आता आपण सर्व करूया. हा व्यवस्थित खालून ढवळून घ्यायचा आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. इतका छान सुगंध सुटलाय. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसा झालाय ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you. ह्याला मसाले भाताला नेहमी वरून ओलं खोबरं आणि कोथिंबिरीने गार्निश करायचं. वाव. आणि एक लिंबू, हे खाताना वरून लिंबू पिळायचं आणि मगच खायचा आहे हा भात. हा बघा आपला महाराष्ट्रीयन लग्नांमधला पारंपरिक मसाले भात. हा वाढताना नेहमी याच्यावर तुपाची धार सोडायची. वाव, मस्त. तुम्ही नक्की करून बघा. अतिशय सोपा आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलाय. तुम्ही करून बघा, कसा आवडला की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माझ्या रेसिपीजना लाईक आणि शेअर करा. Thank you.